धरली धरली धरली.
तर नमस्कार मित्रमंडळी, आता मी चाललोय बघा मासे धरायला, ते पण आपल्या गावच्या वड्याला.
हा
आपण बरंच लांब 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 जाऊ पुढं, म्हणजे भेटतील काहीतरी आपल्याला.
लांब जायचं बघा आपल्या वड्या वड्यानी वड्या वड्यानी.
लांब जाऊ आता पुढं पुढं, हळूहळू हळूहळू हळूहळू.
आता बटन दाबलंस ना.
धरली धरली धरली. या बघा मित्रांनो कशी हालत look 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 look. तर मित्रांनो बघू आता किती सापडलेत. वरून हुसकीत हुसकीत आलो. हा बरेच सापडलेत बरे. थांबा तुम्हाला बाहेर आणून दाखवतो. बरेच सापडलेत. हे बघा, हे बघा इतके सापडले. <laughs> हे बघा हे इतके आणि ते तितके. हा मित्रांनो हे शिकारीचा मासा आहे ना, लयच भारी लागतोय. तर हे बघा इतके धरले.
हा
मी क्लिअर दिसतोय का? नसलं दिसत तर टच करूया आता.
हा तू दिसतोस की रे.
हा तर आता मित्रांनो ह्याला आपण धुवून घेऊ फ्रेश. चला
बस का?
तर मित्रांनो आता इथे एक लावली मच्छरदानी. आता वरून हुसकीत आणतो आणि इथं काय होतील आपल्याला म्हणजे आपलं कालवण होतंय. चला आता लागू तयारीला आपल्या. तर मित्रांनो आता हे बघा शेवटचं होतं भरायचं. आता झाली शिकार, आता निघूत घरला. तर मित्रांनो इथं आता आपण मस्तपैकी धुवून घेऊ. मस्त पाणी जवळ का माशाना मासा खाल्लाय मेल्यास सुद्धा. का माशाना मासा मेल्यास सुद्धा खाल्लाय. काय मासे बी म्हणावा बीच घर. आता मस्तपैकी इथं धुवून घेतो आणि मस्तपैकी आपण भाजी बनवू आता.
तर मित्रांनो आता झाले मासे धुवायचे, आता जाऊ घरी भाजी बनवायला. का फ्रेश धुवून घेतले. आ, जाऊ आता घरला, चला मग. हा तर आलोच बघा घरी, आता मस्तपैकी बनवू भाजी याची. हा तर मित्रांनो आता लागू आपण मासे बनवायच्या तयारीला. हम्म. पहिले आपण मासे ह्याच्यात ओतून घेऊ. तेल, बाई पण खोबरं नाही वाटतं, कुटावं लागतंय. मित्रांनो तो थोडासा बंद करतो, खोबरं कुटावं लागतंय. तर मित्रांनो खोबरं कुटायचे राहिले म्हणून आलो, खोबरं घेतो कुठून, माशामध्ये बसतील म्हणून माशी बाहेर आणली. हे बघा झालं कुठून खोबरं. चला आता जाऊ मधी. हम्म झालं बघा रेडी सगळं. पहिलं काम तेल ओतून घेऊ, पीठ घेऊ माशात टाकाय, थोडंसं वाटण घेऊ, कारण माशात पीठ आणि वाटण असायलाच हवं. बाजरीचं पीठ, ते पण गावरान बाजरीचं, म्हणजे कुठलीही चालती समजा, पण गावरानला थोडी जास्त चव आहे. आता हे कालवून मस्त घेतलं.
हम्म आता आपण काय करू, हे लसूण खोबरं हा लय लय मोठं झालं गडे, जाऊ द्या गाड्या माणसाकडून होते जास्त. आता ह्यात थोडं हे वाटण टाकू लाल तिखट, आणि ह्याच्यात आहे सुहाना अंबारी दोन्ही मिक्स. आता हे बी मस्त हलवून घेऊ. ह्यात टाकू लगेच माशी. तर मित्रमंडळींनो आता हे बारदाना आपला झाकून ठेवू. आता ह्याला बरोबर एक दहा पंधरा मिनिटं उकळू देऊ. तर मित्रांनो झाली भाजी तयार. हे बघा झाली मस्तपैकी भाजी. तर मित्रमंडळींनो अशापैकी आता झाली बघा मस्त माशाची भाजी. तर मित्रांनो आता आपण ह्याची टेस्ट घेऊ. गावरान बाजरीच्या भाकरी.
तर मित्रांनो, भेटू उद्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. या जेवायला.